जय शिवराय भावांनो. या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी छत्रपती संभाजीनगरामधून अप्रत्यक्षरित्या मराठ्यांना धमकवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या मराठ्यांचा इतिहास आहे, या देशावरती हजारो आक्रमणं झाले, या मराठ्यांनी त्यांचा बिमोड करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मराठ्यांनी सुरत लुटली आहे. मराठ्यांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळे आक्रमण झाले. या सर्व आक्रमणांना परतवण्याचं काम मराठ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि आत्ता मराठे एक झालेले आहेत हे बघून आम्ही असे अनेक आंदोलनं पाहिले आहेत, यांनी कुठलाही फरक आमच्यावर पडत नाही, आम्ही त्यानंतरही निवडणूक जिंकू शकतो अशा आविर्भावात येऊन अमित शहानी मराठा समाजाला धमकावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे मराठा समाजाने या ठिकाणी गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. आणि जे मराठा विरोधी धोरण असलेले राजकीय पक्ष आणि त्यामध्ये काम करणारे लाळगोटे मराठे यांनी हे लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांची दिशा बदलणं आवश्यक आहे. कारण मराठ्यांचा इतिहास आहे, मराठा म्हणजेच महाराष्ट्र दिल्ली पुढे कधी झुकला नाही, झुकणार नाही. या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे आणि मराठा समाजाला धमकवणाऱ्यांना त्यांची जागा आपल्याला भविष्यामध्ये दाखवायची आहे. एक मराठा कोटी मराठा.